नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आता गळफांदी खुडणीला आपली सुरुवात झालेली आहे. जे आपला तीन बाय एकचा घनलागवडीचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये आता आपण गळफांदी काढ कापणीला सुरुवात केलेली आहे. त्या प्लॉटला या ठिकाणी चौतीस दिवस झालेले आहेत आणि आता त्याची गळफांदी कटिंगला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना अजूनही ज्यांनी घनलागवड केलेली आहे व गळफांदी ओळखायची कशी हे त्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ, आणि गळफांदी खुडणं शक्य नसेल व आपण घनलागवड केलेली असेल तर त्याला देखील एक पर्याय आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याची देखील चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कापसामध्ये वेगवेगळे प्रयोग आपण करत आलेलो आहोत आणि कमी खर्चामध्ये नियोजन कसं करता येईल याकडेच आपला जास्त कल असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण गळफांदी ओळखण्यासाठी बघू शकता, कोणतीही व्हरायटी असल्यानंतर आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसादरम्यान ही गळफांदी ही ओळखता येते. आता याच्यामध्ये बघू शकता, हा जो पहिला फुटवा पानाचा असेल तर ही गळफांदी असते आणि ही देखील बघू शकता, ही देखील गळफांदी आहे, कारण की हिला पहिला फुटवा हा पानाचा आहे. जी फळफांदी असते तिला पहिला फुटव्याला बघू शकता, वर पहिल्या फुटव्याला त्याला पहिलं पातं आहे. त्यामुळं हे ज्या खालच्या आहेत त्याच्यामध्ये आपण या शेंड्या का शेंड्याला स्पर्धा करणाऱ्या या फांद्या गळफांद्या असतात, त्यामुळे त्या आपण या ठिकाणी सिकेटरच्या सहाय्याने इथे कट करत असतो. अशा प्रकारे इथून आपण कट केल्यानंतर आपल्याला खालील पाने खालची पानं देखील आपण काढू शकतो, परंतु ती काढण्याची आवश्यकता या ठिकाणी पडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आता प्लॉटची गळफांदी कापणी ही चालू केलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी घन लागवड केलेली आहे व तिथे आपल्याला गळफांदी काढायची नसल्यास आपण त्या ठिकाणी जे मराठवाडा कृषी विद्यापीठ याच्या मार्गदर्शनाखाली ज्यांचं जे एच डी पी एसचं जी माहिती आहे, सघन लागवड पद्धत केल्यानंतर आपल्याला चमत्कारचा वापर हे आपल्याला करायचा आहे. जर गळफांदी खुडणे शक्य झाली नाही तर त्या ठिकाणी आपण चमत्कारची फवारणी योग्य त्या उंचीवर त्या ठिकाणी योग्य उंची झाल्यानंतर वापरू शकतो. आता इथे वापरायचं किती आहे, तर त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ सविस्तर आपण मागील वर्षी या ठिकाणी विद्यापीठाचा एक व्हिडिओ टाकून त्याची देखील डिटेल माहिती घेतलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तीन बाय एक जर अंतर असेल, दोन ओळीमधील जेवढं अंतर आहे तेवढी उंची झाल्यानंतर तीन बाय एक असेल तर तीन फूट सव्वा तीन फूट उंची झाल्यानंतर आपल्याला चमत्कारचा वापर करायचा आहे. तर चमत्कार आपल्याला वीस ते पंचवीस एम एल या ठिकाणी घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, लिवोसिनचा वापर हा करू नका, कारण की त्याचं प्रमाण जे असतं ते तीन ते चारच एम एल वापरायचं असतं आणि त्याचं प्रमाण थोडं जरी जास्त झालं तर विपरीत परिणाम आपल्या कापसावर होऊ शकतो. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी फक्त चमत्कारचाच वापर करायचा आहे, हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. तर आपण वीस ते पंचवीस एम एल या ठिकाणी चमत्कारचा वापर करू शकतो. जर वाढ झालेली नसेल तर आपण नंतर साठ दिवसाचा कापूस झाल्यानंतर योग्य ती उंची झाल्यानंतरच आपल्याला चमत्कारचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कोरडवाहू जमिनीमध्ये जर या ठिकाणी कापसाची वाढ जास्त होत नसेल व आपण घनलागवड केलेली असेल आणि त्या ठिकाणी आपल्याला गळफांदी खुडणे शक्य नाही, तर त्या ठिकाणी आपण एकाच वेळेस चमत्कार वापरायचा आहे, ते पण त्या ठिकाणी साठ दिवसाच्या नंतरच, कारण की त्या ठिकाणी यावर्षी पावसाचं प्रमाण हे काही भागात जास्त आहे व काही भागात या ठिकाणी कमी आहे. त्यामुळं कापसाचा समतोल असमतोल आहे. काही भागात कापसाची वाढ देखील आहे, काही भागामध्ये खूप कमी प्रमाणात या ठिकाणी कापसाची ग्रोथ होत आहे. त्यामुळं आपण आपल्या अनुभवानुसार, निर्णयानुसारच त्या ठिकाणी आपल्याला ही वापर करायचा आहे. अशा प्रकारे आता आपला कापूस आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला आपण फवारणी घेतलेली आहे आणि फवारणी जरी आपण लेट घेतलेली असली तरी त्या ठिकाणी अशा प्रकारे त्याची ग्रोथ आहे. म्हणजे अडतीसव्या दिवशी आपण याला उलालाची फवारणी केलेली आहे. त्याचा सविस्तर व्हिडिओ देखील आपण या ठिकाणी टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे गळफांदी आपण कापू शकता आणि जास्त उशीर न करता ज्या ठिकाणी दाटणी होते कापसाची त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच वेळेवर गळफांदी खुडायची आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.